मस्त अशी टोपली कशी वाटली नक्की सांगा. हाय फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मस्त मजेत. स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर. तर फ्रेंड्स, काय झालं ना, माझ्याकडे ना भरपूर पिशव्या जमा झाल्या आहेत. बघा ना, तुम्हाला दाखवते मी. हे बघा, केवढ्या साऱ्या पिशव्या. काय करू याचं बघा, अजूनही आहेत. हे बघा, केवढ्या साऱ्या पिशव्या जमा झाल्या आहेत. तर याचं काय करायचं मला काही सुचत नाही. काहीतरी केलं पाहिजे, असंच टाकून चालणार नाही. चला काहीतरी करूया याचं. चला बघा आता काय बनवते. ठीक आहे, let's go. केवढ्या साऱ्या आहेत बघा. तर आज आपण बनवूया टाकाऊपासून काहीतरी टिकाऊ. तर फ्रेंड्स, आपल्याला टाकाऊपासून टिकाऊ बनवण्यासाठी काय काय लागणार आहे बघा. ह्या पिशव्या त्या तर तुम्हाला मी दाखवल्याच आहेत, आणि ही सुई विणकाम करण्यासाठी आणि एक कैची. तर चला फटाफट वेळ न घालवता सुरुवात करूया. तर आपल्याला जरा छान अशी जाडसर पिशवी घ्यायची आहे. तर मी सुरुवात करते ब्लू कलरपासून आणि बाकीच्या पिशव्या आपल्याला बाजूला करायच्या आहेत. तर इथे बघा, मी ही घेतली पिशवी आणि तिला असं बघा फोल्ड करून घ्यायचं आहे. दिसत आहे ना तुम्हाला? हे बघा. त्यानंतर आपल्याला असं दुमडून घ्यायचं आहे त्या पिशवीला आणि मग नंतर आपल्याला हा जो भाग आहे तो कट करून घ्यायचा आहे, नको असलेला भाग. बघू शकता तुम्ही, नको असलेला भाग आपण कट केला. आणि आता आपण असे पीसेस करून घ्यायचे आहेत बघा, असे पीसेस करून घ्यायचे आहेत पूर्ण पिशवीचे. आता बघा इथे शेवटचं राहिलं आहे, तर हाही भाग आपण असा कट करून घेणार आहोत आणि हे उरलेला जो भाग आहे इकडचा हा हा टाकून देणार आहोत. तर तुम्ही बघू शकता असे पीसेस करून घेतले आहे. आता हे ओपन करायचे आहे आपल्याला, असे बघा, असे सर्व ओपन करून घ्यायचे आहे. तर फ्रेंड्स, तुम्ही बघू शकता मी सर्व ओपन करून घेतले आहेत या पिशव्या. आता काय करायचं आहे बघा, अशा दोन दोन भाग घ्यायचे आहेत, दोन हिस्से, आणि बघा एकात एक बघू शकता तुम्ही. त्यानंतर हे इथून असं घालून आपल्याला अशी गाठ मारून घ्यायची आहे. बघा दिसलं तुम्हाला कसं केलं मी.
पुन्हा एकदा दाखवते बघा. आता काय करायचं, ही झाली एक गाठ. आता इथे आपल्याला बरोबर इकडे गाठ घालून घ्यायची आहे बघा. तर इथे असं आणि ही इथे आणि हे बरोबर अगदी बरोबर अशी सरळ रेषेत गाठ घालून घ्यायची आहे. आणि असं दोरीसारखं आपल्याला हे पूर्ण असं बनवून घ्यायचं आहे बघा, दोरीसारखं. ठीक आहे, तर आपल्याला पूर्ण ही गाठ मारून घ्यायची आहे सर्व पिशव्यांना. तर फ्रेंड्स हे बघा, मी पूर्ण असं दोरी बनवून घेतली आहे, बघू शकता तुम्ही पूर्ण. हे बघा, तर ज्याला विणकाम येतं ना तर त्याला हे खूप इझी पडेल आणि ज्याला विणकाम येत नाही त्यांनी टेन्शन घेऊ नका, त्यांना मी दाखवते कसं करायचं. हे बघा, इथे जे स्टार्टिंगचं टोक आहे ते बघ पकडायचं असं आणि आपल्याला असं एक गाठ मारून घ्यायची आहे बघा तिथे सुरुवातीच्या टोकाला. ठीक आहे, एकदम छोटी गाठ, जास्त ताणून घेऊ नका, प्लास्टिक आहे ते फाटू शकतं त्यामुळे. तर इथे बघा ही गाठ मारली आहे मी, बघा दिसते आहे. तर यात ही सुई जाईल एवढी गाठ आहे बघा, दिसली, सुई जाईल एवढी गाठ मारली आहे. आता असं बघा, इथून हे असं फिरवून घ्यायचं आहे बघा, हे असं, हे असं, असं आपल्याला विणून घ्यायचं आहे. तर आपल्याला एवढाच भाग विणून घ्यायचा बघा, वेणीसारखा आला आहे, बघू शकता तुम्ही, वेणीसारखं दिसतं आहे ना. आता आपल्याला एवढाच भाग करायचा आहे आणि आता आपल्याला बाकीचं आता इथे रो राऊंड करून घ्यायचं आहे. त्यामुळे हे जे आहे आत्ता जो तो इथे न घालता इथे टाकायचा आहे सुई आणि इथून काढायचा आहे, जेणेकरून गोलाकार भाग तयार होईल. ठीक आहे, तर बघू शकता तुम्ही, बघा हे जो भाग आहे इथे घेऊन इथे टाकायचा आहे आणि इथे असं काढून घ्यायचं आहे आणि याच्यातून असं काढायचं आहे. ठीक आहे, आणि आता आपल्याला हे राऊंडमध्ये विणत जायचं आहे. ज्याला विणकाम येतं त्याला कळलंच असेल आणि ज्याला विणकाम नाही येत त्यांनी बघून घ्या नीट असं बघा. तर आपल्याला हे असं राऊंड राऊंड करत जायचं आहे, गोलाकार भाग बनवून घ्यायचा आहे.
ते असं काढायचं असं. त्यानंतर पुन्हा इथे आता हे राऊंडमध्ये करायचं आहे आपल्याला असं. पुन्हा इथे घालून घ्यायची सुई, पुन्हा इथे असं. तर तुम्हाला हवा तो कलर तुम्ही घेऊ शकता. मी इथे ब्लू कलर घेतला आहे. आणि ह्या पिशव्या कशा मी काहीतरी भाजीपाला किंवा सामान आणलं अशा पिशव्या आहेत, त्यामुळे एकच कलर माझ्याकडे आहे किंवा दोन आहेत, पण तुम्ही अजूनही कलर घेऊ शकता. छान वाटतं कलरिंग कलरिंग. तिथे बघू शकता आपल्याला असं गोलाकार गोलाकार करत जायचं आहे इथे. तर आपल्याला हे ज्या वेण्या बांधल्या आहेत त्यात हे घालत जायचं आहे बघा असं असं. सध्या मी ब्लू कलरनेच करणार आहे अर्ध, मग अर्ध्यावर मी कलर चेंज करेन. हे बघा, परत मी अशाच पद्धतीने मगाशी दाखवलेल्या पद्धतीने ही पिशवी आता कापून घेणार आहे बघा. ठीक आहे, तर हे बघा मी ते कापून घेतले आहेत. आणि आता कसं माहिती आहे, जसं की आता हे तयार आहे बघा आणि हे इथे उरलं आहे. आता कसं जॉईन करायचं, हे जे आहे भाग ह्याला हा जॉईन करून घ्यायचा. हे बघा असं. दुसरा कलर हवा आहे तर दुसरा कलर घेऊ शकता. तर मी सध्या अर्ध ह्याच कलरने बनवणार आहे म्हणून हाच कलर घेतला आहे बघा. ठीक आहे, असं जॉईन करत करत आता हे सगळं जॉईन करून घेणं आणि परत मी ते विणून घेणार आहे. फ्रेंड्स तुम्ही बघू शकता, हे बघा मी एवढं बनवलं आहे. आता एवढं ब्लूचं बनवलं आहे. आता मी त्याचा कलर चेंज करणार आहे. तर मी घेत आहे व्हाईट. तर व्हाईटचं पण बघा असेच कापून घेतले आहे पिशव्या. आता मी त्या जॉईन करणार आहे. ठीक आहे, मगाची प्रोसेस आहे तसंच. आता या ब्लूमध्ये व्हाईट जॉईन करायचं आहे आपल्याला इथे असं. हे बघा दाखवते एकदा. आणि पूर्ण आपल्याला तसंच करायचं आहे. हे इथून घालून हे असं काढायचं आणि असं, ठीक आहे, आणि पुन्हा असं तर ज्याला विणकाम येतं त्याला परफेक्ट हे समजणार आणि ज्याला नाही येत त्याने नीट बघा आणि असं करा. तर कसं आहे, तुम्ही याच्यावर डिझाईनही बनवू शकता हवे तशा. मी सिंपल बनवते आहे. तर आपल्याला ज्यांना विणकाम येतं त्यांना डिझाईनही येत असतील, तर ह्याच्यामध्ये तुम्ही डिझाईनही बनवू शकता. सेम सेम अशीच प्रोसेस आपल्याला पूर्ण करायची आहे आता पूर्ण ह्याच्यापर्यंत. काहीच नाही, हेच सगळं करत राहायचं आहे पुढेपर्यंत आपल्याला पूर्ण संपेपर्यंत. हां, आणि दुसरं म्हणजे पिशव्या ज्या आहेत तुम्ही जरा अशा सॉफ्ट घेऊ नका. सॉफ्ट घेतलं की खूप कठीण होतं असं हे बनवायला. जर अशा कडक पिशव्या घ्या आणि सुळसुळ त्या पिशव्या असतात त्या घ्या. त्या जर घेतल्या तर पटकन म्हणजे हे होऊ शकतं, नाही तर खूप डिफिकल्ट होतं बघा. तर तुम्ही त्या टाईपच्या पिशव्या घ्या त्या ब. तर हे बघा, मी असं सर्कल बनवत चालली आहे. आता व्हाईटवाला आलं तर आपण याला वेगवेगळे आकार पण देऊ शकतो. आता मी सर्कल बनवते आहे, तर तुम्ही स्क्वेअर बनवू शकता, हेक्झागॉन बनवू शकता, ट्रायंगल बनवू शकता. हवं तो आकार आपण याला देऊ शकतो आणि कलरही हवे ते चांगले चांगले आपण वापरू शकतो. आता मी कसे ह्या पिशव्या सगळ्या अशा ज्या नको असलेल्या कचऱ्यात टाकणाऱ्या पिशव्या घेतल्या आहेत म्हणून ह्या अशा आहेत कोणत्याही कलरच्या. तुम्हाला जर छान असं बनवायचं असेल कलरिंग मस्त कलरफुल, तर तुम्ही नवीन पिशव्या आणून बनवू शकता. त्या काही एवढ्या महाग मिळत नाहीत, बंच मिळतो, तर तसं आणून तुम्ही बनवू शकता. तर बघू शकता तुम्ही मस्त इथे तयार झाले आहे. आता व्हाईट कलर येत आहे बघा याच्यावर, खूप छान दिसतो. आणि एक अशी साखळी घ्यायची आणि मग पुढची पुढे पुन्हा तेच तीच प्रोसेस करत राहायची आहे आपल्याला.
तर फ्रेंड्स, तुम्ही बघू शकता याने मस्त असा टोपलीचा आकार घेतला आहे आणि मस्त असं टोपली म्हणा बकेट म्हणा तर तयार झाला आहे आपला बघा छान असं. इथून साईडने पण बघू शकता असं छान छान कलर घेऊन मस्त पाठवून बघा असं. तर ही आपले असे बकेट तयार झाले आहे छान. तर आता फायनलला मी याला क वेगळी अशी बॉर्डर देणार आहे वेगळ्या कलरची आणि फायनल करून कंप्लीट करणार आहे. तर तुम्हाला जशी छोटी मोठी जशी हवी असेल त्या त्या साईजची तुम्ही इथे बनवू शकता ही टोपली बकेट. तर मी एवढीशीच छोटी साईजचंच बनवते आहे बघा. तर तुम्हाला हवं तर तुम्ही मोठं बनवू शकता.
आणि मस्त असं तयार करू शकता. तर किती छान बनला आहे बघा. टाकाऊपासून टिकाऊ. एक पिशव्या होत्या ज्या फेकायच्या होत्या आपल्याला आणि त्याच्यापासून एवढी छान अशी टोपली आपण जी कामाला येणार आपल्याला अशी टोपली बनवली आहे बघा. तर मी फायनल त्याला हे देणार आहे. तर बघू शकता तुम्ही तयार होणार. आणि जर तुम्ही आता माझ्याकडे पुठ्ठा अवेलेबल नाही तर मी तुम्हाला दाखवते. जर यात असा पुठ्ठा घालून ठेवला असा तर मग ह्याचा शेप इथे तिथे पण होणार नाही आणि मस्तपैकी अशी ही टोपली परफेक्ट राहील. असं तुमच्याकडे पुठ्ठा किंवा नको असलेली प्लेट वगैरे असेल तर ही अशी ठेवायची बघा आणि त्यात आपल्याला हवं त्या वस्तू आपण ठेवू शकतो मस्तपैकी. तर तयार आहे मस्त अशी टोपली. तर नक्की बनवा तुम्ही बघा. साईडने बघा किती छान दिसते आहे. तर तुम्ही विचारही करू शकणार नाही की प्लास्टिकच्या पिशव्यांपासून ज्या फेकणाऱ्या पिशव्या होत्या त्यांच्यापासून आपण ही तयार केली आहे. तर कशी वाटली नक्की सांगा. आता मी फायनल बॉर्डर बनवते आणि मग तुम्हाला दाखवते. तर फ्रेंड्स हे बघा तयार झाली आहे मस्त अशी टोपली. तर इथे फायनल मी बघा या कलरने बॉर्डर दिली आहे बघा. तर छान अशी टोपली ही आपली तयार झाली आहे. साईडने बघा अशी आहे आणि अशी. तर यात आपण काही ठेवू शकतो. आता मी सध्या कांदे ठेवून दाखवते तुम्हाला. तसे फळं किंवा काही असं आपण याच्यात ठेवू शकतो. आपल्या आपल्या मेकअपचं सामान किंवा मुलांची छोटी छोटी खेळणी असं काहीही आपण यात मस्तपैकी ठेवू शकतो. तर छान अशी ही टोपली तयार झाली आहे. तर कशी वाटली टाकाऊपासून टिकाऊ वस्तू नक्की सांगा. आपण इथे दोन अशा रशा बांधून ह्याला हँग पण करू शकतो वर असं. ते चांगलं मजबूत असतं, एवढं काही टेन्शन नसतं पडण्याचं, फाटण्याचं किंवा पडण्याचं. तर इथे हँग करून आपण इथे रशी बांधून असे हँग पण करू शकतो. तर खूप छान अशी ही टोपली तयार आहे बघा मस्त. ही बघा. तर कलर माझ्याकडे जे होते खराब पिशव्या होत्या त्यांच्यापासून बनवली आहे. तुम्हाला जर अजून छान अशी दिसली पाहिजे तर तुम्ही पिशव्या विकत आणून छान वेगळ्या कलर पण घेऊ शकतात, आवडते आवडते कलर. तर नक्की सांगा कशी वाटली ही तुम्हाला टोपली.
बघू शकता. ही बघा मस्त अशी टोपली कशी वाटली नक्की सांगा. साईडने बघा आणि पाठून बघा. फ्रेंड्स, याचा अजून एक उपयोग होऊ शकतो. हे बघा मस्त अशी टोपी, खाली मान कर बघूया. ही बघा किती सुंदर वाटते आहे बघा. <laughs> आणि ते मस्त छान अशी, तर आपण टोपी म्हणून पण यूज होऊ शकतो, पण मी टोपली बनवली आहे ती <laughs> याने टोपी म्हणून यूज केली आहे ती. तर कशी वाटली नक्की सांगा. आवडली असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.